आत्ताची ही जी पत्रकार परिषद आहे ही कुठल्याही निवडणुकीसाठी कुठलं आवाहन वगैरे यासाठी नाही आहे अगदी महत्त्वाचा विषय आहे त्या विषयासाठी आजची पत्रकार परिषद बोलवलेली आहे बांधवांना आपल्याला सुद्धा सगळ्यांना माहिती असेल की आज दुपारी एक ते दीडच्या दरम्यान स्वामी लॉन्स समर्थ लॉन्स येथे समर्थ लॉन्स येथे दुपारी एक दीड वाजता काही गुंड तिथ होते अगदी बिहार आणि मध्य प्रदेश येथून आलेले आहेत काही आय टी प्रोफेशनमधले लोक आहेत त्या अशा लोकांना आणून निवडणूक काळामध्ये नेमका कोणता उद्योग उभा केला याची चौकशी झाली पाहिजे आणि ते जे गुंड होते ते आमदारांचे गुंड होते आमची निर्मल सीरची गाडी तिकडे एका शेतात गेलेली होती आणि तिकडून येत असताना आमच्या गाडीवर सुद्धा दगडफेक झाली काचा फोडल्या ड्रायव्हरला लागलं अशा परिस्थितीमध्ये अशी मारहाण करणं आणि निवडणुकीच्या तोंडावर हे ह्या पद्धतीने गुंडगिरी करणं असे गुंड शहरामध्ये आणणं आणि ते का आणलेले आहेत याचा सोक्षमोक्ष झाला पाहिजे सदरचे बिहारी गुंड जे आहेत ते मतदारसंघामध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आणलेले आहेत का ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं पाहिजे आय टीचे लोक बोगस मतदान कार्ड बनवण्यासाठी आणलेले आहेत का ह्या सगळ्या गोष्टीची व्यवस्थित पद्धतीने चौकशी झाली पाहिजे आता खरंतर तर प्रचार संपलेला आहे आणि मतदारांनी कौल देण्याची वेळ आलेली आहे असं असताना आमदारांनी बोगस वोटिंगसाठी चालवलेली जी काही धडपड आहे कुठल्या ना कुठल्या वेगवेगळे वे गोष्टी करून आणि त्याला पोलीस प्रशासन किंवा निवडणूक यंत्रणेने साथ द्यावी अशा पद्धतीचं वातावरण झालेलं आहे कारण तिथं पोलीस प्रशासनसुद्धा होते आणि उलट त्यांनी गुंडांना बाहेर पाठवून दिलं गाड्या पाठवून दिल्या तर माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून हे सगळ्या गोष्टी मतदारांपर्यंत पोचल्या पाहिजे आणि याच्यातून न्याय मिळाला पाहिजे अशी अपेक्षा आहे धन्यवाद